सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 6 नोव्हेंबर 2025, powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. निलंबित PSI Gopal Badne police सेवेतून बडतर्फ, मात्र इतरांवरील कारवाईचे काय? सुषमा अंधारे. संपदा मुंडे संशयास्पद मृत्यू प्रकरणातील गोपाळ बाळासाहेब बदने याला भारतीय राज्यघटना 1950 मधील अनुच्छेद 311(2)(ब) नुसार 4 नोव्हेंबर 2025 पासून शासकीय सेवेतून बडतर्फ केले आहे. मात्र तत्कालीन DySP Rahul Dras, PI Sunil Mahadik, API Jaypatre, PSI Patil तसेच उपजिल्हा रुग्णालय अधीक्षक डॉक्टर अंशुमन धुमाळ, 2 PA Rohit Nagtilak आणि राजेंद्र शिंदे यांच्यावरील कारवाईचे काय, असा सवाल सुषमा अंधारे यांनी विचारला आहे. फलटण आत्महत्या प्रकरणी एसआयटीची स्थापना, 8 अधिकाऱ्यांचे पथक, साताऱ्यातील 3 अधिकाऱ्यांचा समावेश. फलटण येथील डॉक्टर युवतीच्या आत्महत्या प्रकरणी अखेर बुधवारी राज्य शासनाने विशेष तपास पथक एसआयटी नियुक्त केल्याचे आदेश काढले. यामध्ये 8 पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश असून IPS तेजस्वी सात या एसआयटीचे अध्यक्ष असणार आहेत. ही 8 अधिकाऱ्यांची टीम असून तपास पथकात जिल्ह्यातील 3 अधिकारी आहेत. अदानी तारळी पंप स्टोरेज जलविद्युत प्रकल्पाला काम थांबवण्याची पाटबंधारे विभागाची नोटीस. तारळी धरणाच्या जलाशयामागे पंप स्टोरेज जलविद्युत प्रकल्पाचे काम बेकायदा पद्धतीने सुरू आहे. याबाबत अदानी तारळी पंप स्टोरेज जलविद्युत प्रकल्प कृती समितीने काम बंद पाडण्याचा इशारा दिला होता. अखेर पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी त्यांच्या हद्दीतील काम बंद करण्यास सांगून याबाबत प्रकल्पाला नोटीस बजावली आहे. साताऱ्यात उद्या एक वही एक पेन अभियान, प्रवर्तक अरुण जावळे यांची माहिती. 7 नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन साताऱ्यात उत्साहात साजरा केला जातो. 7 नोव्हेंबर 1900 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा पहिलीमध्ये छत्रपती प्रतापसिंह हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला होता. या दिनाचे औचित्य साधून एक वही एक पेन अभियान राबवून महामानवास अभिवादन केले जाणार आहे. 7 नोव्हेंबर दिवशी छत्रपती प्रतापसिंह हायस्कूल व आंबेडकर पुतळा नगरपालिका येथे सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत वही व पेन स्वीकारला जाणार आहे. तसेच इतर शैक्षणिक साहित्य स्वीकारले जाणार आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी या उपक्रमात सहभाग घ्यावा अशी विनंती प्रवर्तक अरुण जावळे यांनी केली आहे. ऊस वाहतूक शेतकरी संघटना रोखणार. तांबेफाटा तालुका कराड येथे 7 नोव्हेंबर रोजी आंदोलन. ऊस दराचा प्रश्न यावर्षी जशाचा तसाच आहे. साखर कारखाने सुरू झाले तरी बहुतांश साखर कारखान्यांनी या गळीत हंगामाचा दर जाहीर केला नाही. त्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी रस्त्यावरची लढाई तयारी सुरू केली आहे. अनुषंगाने 7 नोव्हेंबर रोजी कराड तालुक्यातील तांबेफाटा येथे कराड पाटण रोडवर रस्ता रोको करण्यात येणार आहे. याबाबतची निवड शेतकरी संघटनांनी प्रशासनास दिली असून बळीराजा शेतकरी संघटना, शेकप, राष्ट्रीय समाज पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघ यासह अन्य पक्ष संघटना या आंदोलनात सहभागी होणार आहेत. कुळकजाई तालुका मान येथे एकाचा मृतदेह विच्छिन्न अवस्थेत आढळल्याने खळबळ. कुळकजाई गावच्या हद्दीत महारकी नावाच्या शिवारात एकाचा मृतदेह विच्छिन्न अवस्थेत आढळल्याने मान तालुक्यात खळबळ उडाली आहे. रमेश मारुती इंगळे वय 53 राहणार कुळकजाई तालुका मान असे मृत व्यक्तीचे नाव आहे.
गेल्या काही दिवसात माण तालुक्यात खुनांचे सत्र वाढले असून पोलीस हे रोखण्यात अपयशी ठरले आहे. नोकरीच्या आमिषाने फसवणूक प्रकरणी भाजपा पदाधिकाऱ्याच्या पतीवर साताऱ्यात गुन्हा. रयत शिक्षण संस्थेमध्ये विविध पदावर नोकरी लावण्याचे आमिष दाखवून 19 जणांची 38 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सदाशिव कल्लप्पा नाईक, राहणार तासगाव, तालुका सातारा या भाजपा पदाधिकाऱ्याच्या पतीवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. नाईक याने 2022-23 या कालावधीत 19 जणांकडून 38 लाख रुपये घेतले. त्यानंतर नोकरी लागण्याची नियुक्ती तरी त्यांनी दिली, मात्र ती बनावट असल्याचे समोर आल्यानंतर तक्रारदारांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे. नागरिकांच्यावर जीवावर उठणाऱ्या डीपी जैन कंपनीचा कराडमध्ये निषेध. गेल्या 2 वर्षापासून महामार्गावरील अपघातांमध्ये वाढ होत असून 2022 पासून आतापर्यंत सुमारे 125 नागरिक जखमी झाले, तर काही जणांचा मृत्यू झाला आहे. या पार्श्वभूमीवर मलकापूर परिसरातील नागरिकांनी डीपी जैन कंपनीविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांच्या वतीने महाराष्ट्र निर्माण सेनेचे कराड दक्षिण तालुकाध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब शिंगणे यांच्या नेतृत्वाखाली अदानी कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आणि निषेध करण्यात आला. कराड तालुक्यातील प्रीपेड वीज मीटरची सक्ती न थांबवल्यास तीव्र आंदोलन, आनंदराव लादे. कराड तालुक्यात सर्वसामान्य वीज ग्राहकांवर सक्तीने प्रीपेड मीटर बसवण्याच्या कार्यवाही तात्काळ थांबवण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक आनंदराव लादे यांनी दिला आहे. शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आणि सदर मागणीचे निवेदन प्रांताधिकारी तहसीलदार यांना दिले आहे. आसनगाव पिंपोडे खुर्द रस्त्यावरील पुलाचे खोदकाम करून काम अर्धवट, नागरिकांमधून संताप. आसनगाव पिंपोडे खुर्द रस्त्यावरील पुलाचे खोदकाम करून काम अर्धवट, नागरिकांमधून संताप. या ठिकाणाहून दळणवळणाचा प्रश्न ऐरणीवर आला असून शेतकरी, दूध व्यावसायिक व स्थानिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. खोदकाम केल्यामुळे पिंपोडे खुर्द, आसनगाव व देऊर गावांचा दळणवळणाचा संपर्क तुटला आहे. रस्त्यावर खोदकाम करून अर्धवट स्थितीत असलेल्या पुलाच्या कामाला गती कधी मिळणार असा संतप्त सवाल नागरिकांमधून विचारला जाऊ लागला आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.